नमस्कार सर्वांना, आज आपण ढोकळा बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य: बेसन पीठ एक वाटी, तीन चमचे साखर, ह्या चमच्याने हे करून घेतलेले, मोजून घेतलेले, आणि ही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा ह्या चमच्याचे मापाने घेतलेले, आणि हे लिंबू फूल, सिट्रिक ॲसिड. आणि त्याच्यामध्ये आता पीठ ओलं केल्याच्या नंतर मग थोडं तेल टाकून घेणार आहे. उकळायला ठेवले कढईत. असं बाऊलमध्ये आता बेसन पीठ, हे लिंबू सत्व, लिंबू फूल, साखर, हे सगळं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. पाणी थोडं थोडंच टाकायचं, जसं पाहिजे तसं. एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे, एकदम घट्ट पण नाही झालं पाहिजे मिश्रण. हे बघा, असं एकसारखंच असंच फेटायचं आहे एकाच याच्यामध्ये, एक राऊंडमध्ये असं. म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे अजून, जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. आणि दोन चमचे तेल टाकायचे. हळद टाकायचे, जास्त नाही टाकायची, नाही तर ढोकळा लाल होतो. बेकिंग पावडर, हे असं फुलून येतं पीठ. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही इनो टाकू शकता. आणि एकच याच्यामध्ये हे राऊंडमध्ये असं एकच मध्ये फेटायचं. चौकोनी भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये आतून असं तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मिश्रण ओतायचं. चौकोनी भांडं नसेल तर गोल डब्यामध्ये ठेवलं तरी चालेल.
असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये ते बबल येतात ना ते पण निघून जाते. पाण्याला आता उकळी आलेली आहे. मी आता एक कढईत ठेवते आहे आणि याच्यावरून झाकण असं ठेवलेलं आहे. पंधरा वीस मिनटं शिजून द्यायचे. गॅस थोडा बारीक करायचा आहे. ते पाणी टाकण्यासाठी फोडणीचं त्याच्यामध्ये दोन चमचे साखर, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरी, पाच सहा कढीपत्त्याची पाने, चिरलेली कोथिंबीर. मी आता इथे गॅसवरती टोप तापायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकते आणि दोन तीन मिरच्या पण टाकायच्या हिरव्या. हे बघा, मी अशा उभ्या मिरच्या चिरलेल्या आहे चार पाच, त्या आता मी इथं टाकते. तेल खूप तापलं आहे. कढीपत्ता, मोहरी टाकते, जिरी, पाणी, मीठ, साखर.
हे बघा, ढोकळा असा आपला चांगला फुलून आलेला आहे. आता याचे छोटे छोटे काप करून त्याच्यावरती ते पाणी सोडायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, एकदम मोकळा झालेला आहे. थोडं थंड होऊ दे, थंड थोडं होऊन द्यायचा, त्याच्यानंतर कापायचं. हे थोडं थोडं मी पाणी सोडत आहे याच्यावरती. हे बघा, करायचं आहे. हो, हे बघा, मस्त असा आपला ढोकळा झालेला आहे आणि फुगलेला आहे चांगला. करून पहा ढोकळा, एकदम स्पॉन्जी बघा.
मी आता थोडं थोडं याच्यावर परत पाणी टाकते. जास्त आणि कोथिंबीर टाकते थोडं थोडं. व्हिडिओ अशा प्रकारे ढोकळा तयार झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी.